बाबासाहेबांची आंबेडकरवादी विचारधारा, आणि ही खूप महत्वाची आहे आणि ही आपल्या सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आताच प्रास्ताविक करताना सरांनी एक उदाहरण दिलं, मी म्हणेन अतिशय चुकीचं उदाहरण दिलं, ते म्हणजे न्यायाधीश गवईंचं. आपण मुद्दा समजून घ्या. त्यांच्या आई म्हटले असतील की बाबासाहेबांमुळे त्या ठिकाणी पोचले, ते महत्वाचं आहे. त्यांच्या आईंनी एक भावनिकून वक्तव्य केलं, पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत, हे तितकंच सत्य. आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय. आणि ह्याच न्यायाधीशांनी अबकडचा कायदा, वर्गीकरणाचा कायदा, सब क्लासिफिकेशनचा कायदा हा एस सीच्या आरक्षणामध्ये आणून एस सी आरक्षणाचा पातळी करायला सुरुवात या न्यायाधीशांनी केली.
आकडेवारी घ्या.
म्हणून मी परत म्हणतो की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत, माणूस विचारणारी आंबेडकरवादी असला पाहिजे, मगच फरक पडतो. आणि म्हणून परत म्हणतो, आपण विचारांना जागूया, जातीला नाही. कारण आपल्याला प्रत्येक समूहामध्ये, प्रत्येक जातीमध्ये बाबासाहेबांचे विचार घेऊन जायचे. बाबासाहेबांचे विचार.
आदरणीय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनी नेहमी दादासाहेब रासू गवई यांचा विरोध केला. आता सुजात आंबेडकर हे आदरणीय सरन्यायाधीश भूषणजी गवई यांचा विरोध करीत आहेत. जे लोक बौद्ध समाजाचे एक आमदार सुद्धा निवडून आणू शकले नाही, त्यांना त्यांच्या विरोधकाचा मुलगा सरन्यायाधीश झाल्याचं दुःख राहीलच. तेव्हा या बाप लेकाला दुःख होण्याचं नवल मला वाटत नाही. दुःख दुसऱ्या या गोष्टीचं सुद्धा आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुका आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये या बाप लेकांची जी लोकप्रियता आहे ती पूर्णपणे संपत आलेली आहे. त्याच्यामुळे हे फ्रस्ट्रेशनमध्ये बोललेलं आहे. मी स्वतः एम बी बी एस आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन केलेलं आहे, त्याच्यामुळे मला सायकोलॉजीचा अभ्यास आहे. फ्रस्ट्रेशनमुळे हे सगळे घडत आहे. आज देशामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. रामदासजी आठवले यांचा फोन आला, त्यांना सत्कार घ्यायचा आहे. कवाडे साहेबांचा फोन आला, सुरेखाताई कुंभारे यांचा फोन आला. आता प्रोटोकॉलमध्ये बसते नाही बसत, सत्कार घेता येईल का? परंतु गट तट सोडून सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. इतकंच नव्हे तर पंजाबमध्ये, ज्या पंजाबमध्ये भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना नुकताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये काहीतरी नऊशे हजार मतं भेटले, त्या पंजाबमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे. त्याच्यामुळे मी मी सहसा कोणत्याही रिपब्लिकन नेत्यावरती बोलत नसतो, परंतु बोललं तरी चुकीचं आणि नाही बोललं तरी चुकीचं. तेव्हा या बापलेकांना दुर्लक्षित करा, सोडून द्या. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि यांनी कोणाला सोडलं नाही. रामदासजी आठवले यांना सोडलं नाही, कवाडे साहेबांना सोडलं नाही, आदरणीय माईसाहेब सविता आंबेडकर यांना सोडलं नाही, मुकुंदराव आंबेडकर यांच्या वारसांना सोडलं नाही. यांना कोणीच यांनी यांनी सर्वांवरतीच टीका केलेली आहे. त्यावेळे त्यामुळे सगळ्यांनी या आनंदाच्या वातावरणामध्ये आपलं आनंदी राहावं आणि यांना दुर्लक्षित करावं. जय भीम.